नमस्कार. राज्य सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने सहा हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केली आहे. प्रति महिना दीड हजार रुपये याप्रमाणे आतापर्यंत एकूण सहा हप्त्यांचे म्हणजेच नऊ हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता काही महिलांना जानेवारीत या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी बातमी समोर येत आहे. सरकारकडे या योजनेसंदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यानंतर सरकारने या योजनेसाठी काही अटी केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी महिला जर इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आता तुम्हाला ठरवावे लागणार आहे. या महिलांना मिळणार नाहीत लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला ही इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी. महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावे. सरकारी कर्मचारी असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ कोणी घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.